नमस्कार फ्रेंड, मी राधिका तुमचं स्वागत करते माझ्या Radhika Recipe Marathi मध्ये. मी बनवणार आहे आज chana masala अगदी सोप्या पद्धतीने. रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर आपण बनवूया chana masala.
आता इथे मी chana masala बनवण्यासाठी काळे चणे भिजून घेतलेला आहे. मी हे रात्री भिजायला टाकले होते. आता हे चांगले भिजून टम्म फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता. 300 ते 400 ग्राम चणे आहेत. आता हे चणे आपण कुकरमध्ये शिजून घेऊ. आता मी हे चणे कुकरमध्ये काढून घेतले. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. हे 2 वाट्या चणे आहे ना, मी याच्यात 2 ग्लास पाणी टाकते. चणे शिजतील इतकं पाणी टाकायचं. आपण ही हरभऱ्याची भाजी झटपट पद्धतीने करणार आहोत. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. यामध्ये आपल्याला काही दुसरं टाकायचं नाहीये, फक्त मी एकच चमचा मीठ टाकलेला आहे. आता याच्या आपण 2 शिट्ट्या घेऊ आणि 5 ते 6 मिनिटं याला कमी गॅस करून थोडंसं वाफायला ठेवून देऊ. आता इथे आपला चणा बी चांगला गाळ शिजलेला आहे. मी इथे 3 शिट्ट्या घेतल्या होत्या आणि 4 ते 5 मिनिटं कमी गॅसवरती ठेवलं होतं चणा. तुम्ही बघू शकता आपला चणा बी चांगला मऊ शिजलेला आहे. मी एक चणा फोडून दाखवते. मऊ झालेला आहे चणा आपला इथे. आता हे आपण एका पातेल्यात काढून घेऊ. चण्याच्या भाजीत टाकण्यासाठी मी इथे काही खडा मसाला घेतलेला आहे. एक चक्रफूल आहे, 4 लवंगा आहेत, 2 थोडे दालचिनीचे तुकडे आहेत, 4 काळे मिरे आहेत आणि थोडेसे अद्रकचे तुकडे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. आणि इथे मी एक लाल मोठा टमाटा कापून घेतला आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण तेलामध्ये परतून घेऊ. आता इथे मसाला भाजून घेण्यासाठी मी गॅसवरती कढाई ठेवली. कढाईमध्ये मी एक पळी तेल टाकते. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आपण जो खडा मसाला होता ना तो टाकून देऊ याच्यामध्ये. सोबतच लसूण अद्रक पण टाकून देऊ. यांना थोडंसं भाजून घेऊ आपण.
आता याच्यासोबतच आपल्याला कांदा टमाटा देखील टाकून द्यायचा. हे सुद्धा आपण चांगलं हलवून घेऊ. हा पूर्ण मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. आता इथे आपला हा मसाला पूर्ण तेलामध्ये चांगला भाजलेला आहे. आता हा आपण काढून घेऊ. आता मी हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे मसाला आपण गार होऊ देऊ आणि नंतर याला मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. आता इथे हा मसाला गार झालेला आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता मी इथे हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता याच्यावरूनच आपण एक पळी आपले चणे टाकून देऊ आणि चण्याचं थोडंसं पाणी याच्यात टाकून देऊ. आपण जर मसाल्यामध्ये चणे वाटून घेतले ना तर आपल्या भाजीला जो घट्टपणा जाडसरपणा आहे ना तो येतो. त्यामुळे आपण जेव्हा मसाला वाटतो ना तेव्हा त्या मसाल्यामध्ये थोडेसे चणे पण वाटून घ्यायचे, जे आपण शिजून ठेवलेले आहेत ते चणे. चला तर आपण आता हा मसाला ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता मी इथे हा मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. चला आता आपण चण्याची भाजी बनवूया. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये मी 2 ते 3 पळ्या तेल टाकते भाजी बनवण्यासाठी. मी इथे 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. तुम्ही कमी जास्त पण तेल टाकू शकता. आता हे तेल आपण थोडंसं गरम होऊ देऊ. आता मी इथे 2 तेजपत्ता टाकते आणि 1 चमचा जिरा टाकते. जिरा आपल्याला चांगला फुलू द्यायचा. आता इथे आपला जिरा चांगला फुललेला आहे. आता यामध्येच आपण जे वाटण केलेला मसाला आहे ना तो मसाला टाकून देऊ. आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता इथे आपला हा मसाला चांगला परतलेला आहे. आता यामध्येच आपण काही घरचे मसाले ॲड करू, जे आपण रेग्युलर वापरतो ते मसाले. आता मी इथे 1 चमचा धना पावडर घेतला, अर्धा चमचा काळा मसाला घेतला, 1 चमचा लाल तिखट मिरची पावडर घेते आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेते खास तरी येण्यासाठी. आता यामध्ये थोडंसं वरून हळद टाकते. हा मसाला आपण ह्या मसाल्यामध्ये आता चांगलं परतून घेऊ.
आपल्याला कमी गॅसवरतीच मसाला परतून घ्यायचा. आता इथे आपला मसाला चांगला परतावा किंवा जळावा नाही, त्यामुळे मी इथे थोडं मसाल्यातलं पाणी ॲड करते. मी इथे थोडंसं पाणी टाकलं, आपला मसाला खाली लागावा नाही म्हणून किंवा करपावा नाही, जळावा नाही. आपल्याला हे सगळं कमी गॅसवरतीच करायचं. आता यावरती मी झाकण ठेवते 3 ते 4 मिनटं. 3 ते 4 मिनटं झालेलं आहे आणि मी हे झाकण काढलं. तुम्ही बघू शकता आपला मसाला आता चांगला परतलेला आहे. मसाल्याने तेल पण सोडलेलं आहे. आता हे मसाला आपण एकदा चांगला हलवून घेऊ. आता इथे आपण शिजवलेले चणे टाकून देऊ पाण्यासकटच. आता मी इथे पूर्ण चणे मसाला टाकलेला आहे. आता आपण हे चांगलं हलवून घेऊ एकदा. आता तुम्ही या टेजवरतीच येथे तुम्हाला जर पातळ बनवायचे असेल चणा तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकतात. तुम्हाला कितपत पातळ हवं, रस्सा कसा बनवायचा त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. इथे मी इथे पाणी टाकणार नाही, कारण की मला हे पातळ नाही बनवायचे, थोडे लथपथ बनवायचे, त्यामुळे मी इथे पाणी नाही टाकते. आता या भाजीला चांगली उकळी येऊपर्यंत आपण ना ही भाजी अशी ठेवून देऊ. 5 ते 6 मिनटं आपल्याला ही भाजी चांगली शिजून घ्यायची. आता या भाजीवरती मी थोडंसं अर्ध झाकण ठेवते, पूर्ण झाकण नाही ठेवायचं. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे सगळं करून घ्यायचं. आता इथे 4 ते 5 मिनटं झालेले आहे. आपण एकदा ही भाजी ना हलवून बघू खाली लागली की काय. भाजी आपली खाली लागलेली नाही, चांगली शिजलेली आहे. आता इथेच मी चवीनुसार मीठ टाकते भाजीमध्ये. मीठ आपल्याला अंदाजाने टाकायचं, कारण की चणे उकडताना पण आपण मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण एकदा चांगलं हलवून घेऊ. तुम्ही बघू शकतात आपल्या चण्याच्या भाजीला किती भारी कलर आलेला आहे आणि घट्टपणासुद्धा चांगला आलेला आहे भाजीला. तुम्ही ही भाजी एकदा अशी नक्की बनवून बघा. तुम्ही जर मटन चिकन खात असताना तर मटन चिकनसुद्धा विसरून जाता, इतकी भारी भाजी बनवते ही. आणि एकदम चवदार आणि एकदम सोपी पद्धत आहे. झटपट पद्धतीने, शॉर्टकट पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे.
आता 2 मिनटं आपण ना ही भाजी अशीच ठेवून देऊ, थोडीशी वरती तरी येईन. 2 मिनटं कमी गॅसवरती ठेवायची भाजी. आता इथे 2 मिनटं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला वरून तरी पण आलेली आहे, भाजीना तरी सोडलेली आहे आपल्या चांगली. भाजीचा कलर खूप भारी झालेला आहे. भाजी इथं आपली बनवून तयार आहे. तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मैत्रिणीसोबत ही भाजी शेअर करा. मी इथे खूप स्वादिष्ट भाज्या घेऊन येत असते नवीन पद्धतीने, आपल्या गावरान पद्धतीने मी भाज्या बनवते इथे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर आपण भेटूया आता नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.